नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी खरंच खूप एक्सायटेड आहे, कारण जसं की तुम्ही माझ्या मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, इथे साखरपुडा आणि हळद जोरदार वातावरण तयार झालं आहे. घरातील प्रत्येकाची धावपळ सुरू आहे. सजावट, तयारी आणि पाहुण्यांची रेलचेल, सगळं काही अगदी धमाल चाललंय. हळद ही अगदी पारंपरिक सुंदर पद्धतीने पार पडली. हळदीचे रंग, नाचगाणी आणि सर्वांचा उत्साह. खरंच सांगायचं झालं तर या क्षणांना शब्दात व्यक्त करणं खूप कठीण आहे. साखरपुडा आणि त्यासाठी केलेली खास तयारी, पारंपरिक पेहराव, दागदागिने आणि त्या उत्सवाचं ते जिवंत वातावरण, सगळंच काही मनाला भावणारं होतं. अशा गोष्टीतूनच आपली संस्कृती, आपली मूल्य आणि आपलेपण दिसून येतं. म्हणजे बघा ना, हळद, साखरपुडा, तयारी सगळं एकीकडे, पण आनंद व्यक्त करायचा असेल तर नाचल्याशिवाय कसं चालेल? आता लग्नाची तयारी सुरू आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या रीतिरिवाजांना सुरुवात झाली आहे. प्रत्येक परंपरा काहीतरी खास घेऊन येते. जसं की ही परंपरा काय आहे समजून घेऊयात.
आत्या, कशी आहेस?
छान.
हे काय प्रकार आहे सांगतेस का आम्हाला?
हे ना मुलीकडून अं, मुलाकडल्यांना द्यायचं असतं, वरमायांना हे ताट, तांब्या, मानपान द्यायचा असतो हा.
ताट, तांब्या, लोटी, मानपान देत असतात.
अच्छा अच्छा, thank you.
कधी हसू, कधी भावनिक क्षण आणि खूप साऱ्या आठवणी, हे सगळं अनुभवताना मन खरंच खूप आनंदी होतं. आजच्या या खास दिवशी यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात होत आहे. त्यांच्या प्रेमाच्या, विश्वासाच्या आणि बंधनाच्या या नव्या प्रवासात आपण सगळे आहोत त्यांच्यासोबत, त्यांच्या स्वागतासाठी. तर चला तर मग प्रेमाच्या शुभेच्छांच्या आवाजात आपण स्वागत करूया आपल्या आजच्या नवदाम्पत्याचं. पाहता पाहता प्रेमाचं स्वप्न सत्यात उतरलंय. आता सुरू होणार आहे एक नवीन सुंदर कहाणी. तर मंडळी, आजचा हा सुंदर, प्रेममय आणि अविस्मरणीय सोहळा इथेच संपतो. यांच्या नव्या आयुष्याची ही सुरुवात तुम्ही आमच्यासोबत अनुभवली. पुन्हा अशाच आठवणींसोबत भेटू. तोपर्यंत प्रेम करत राहा, हसत राहा आणि नाती जपत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.